कन्या स्नुषा नृपांची प्रत्यक्ष राम भार्या. पण वाट्याला काय आलं? पिचली क्षणा क्षणाला कारुण्यरूपी सीता. कामी तिच्यान आले सामर्थ्य राघवांचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. त्यागुनी सूर्यपुत्रा कुंती पुन्हा कुमारी, कर्णास अनुज माता सारेच जन्म वैरी. कौतुक का करावे त्या रक्तबंधनाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. केली द्युतात उभी साक्षात कृष्ण भगिनी. कोण होती द्रौपदी? पांचाली याज्ञसेनी द्रुपद राजकन्या. काय वाट्याला आलं? केली द्युतात उभी साक्षात कृष्ण भगिनी, सम्राट पांडवांची रानावनात राणी. पती पाच देव बंधू तरी भोग हे तियेचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. ठेवू नको अपेक्षा असल्या जगाकडूनी, निरपेक्ष आचरी तू कर्तव्य प्रेम दोन्ही. मग चालू दे सुखाने अवहेरणे जगाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. एवढं पक्क लक्षात ठेवावं. देवसोयरा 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 दिनांचा.